छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुण्यस्मृतीत विनम्र अभिवादन. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले जिल्हा प्रमुख कुंदनजी पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी आणि समोर बसलेले शिवसैनिक प्रतिनिधी, पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनी, फार वेळ मी आपला घेणार नाही, कारण आपला संवाद काय आजच होतो अशातला भाग नाही. पण इथे या निवडणुकीच्या संदर्भात आपण काही मंडळींनी सूचना काढल्या, आणखी नाही सांगितलं काही गोष्टी सूचना, पण हे इथे बरेचसे उपतालुका प्रमुख सुद्धा आहेत. प्रत्येक गोष्ट तालुका प्रमुखच करेल असं नाही, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती नियुक्त केलेले आहेत, त्यांनी पण काम केलं पाहिजे ना. आज उद्धवजी जर सुद्धा सांगतात, पद काही शोभेसाठी नसतात, काम करण्यासाठी असतात. मग तुम्हाला पण तुमच्या जबाबदाऱ्या कळल्या पाहिजे. आज आपली पक्ष संघटना ज्या परिस्थितीतून जाते, जे आणीबाणी आपल्या वाट्याला आलेले आहे, तिच्यावर मात करायची असेल तर सगळ्यांनी आपण एक दिलाने एक जोमाने काम केलं पाहिजे, झोकून देऊन काम केलं पाहिजे. मी आपल्या सर्व उपतालुका प्रमुखांना सूचना करतो, तुमच्या गटातील गणातील जे शाखा प्रमुख किंवा इतर पदाधिकारी कार्य कार्यरत नसतील त्यांच्यासह जे कार्यरत आहेत आज सगळ्यांची तुमच्याकडे यादी बनवा आणि ती तालुका प्रमुखांना आणून द्या. आता राहिली दुसरी गोष्ट, बाळा लांके म्हणाल त्याप्रमाणे आर्थिक दृष्टिकोनातून फारच गोष्ट आहे आणि जातात काही लोक प्रलोभन बनवायला बरे बळी पडतात, नाही असं नाही, परंतु इथे जगे सर म्हणाल्याप्रमाणे जनमानस जे आहे ते आपल्याच बरोबर आहे, उद्धवजींच्या बरोबर आहे, उद्धवजींच्या शिवसेनेच्या बरोबर आहे, ते आपल्यापासून दूर गेलेलं नाही, निश्चित आहे. फक्त एक आहे की वरतून <coughs> जे निर्णय होतात ते थोडंसं आमचं ऐकून घेऊन झाले तर फायदेशीर ठरतात. मागचं तुम्हाला उदाहरण देतो, नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती आपण जिंकले, त्यावेळेला एकसंघ आपली शिवसेना होती, परंतु त्यावेळेचे एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी बरोबर त्यावेळेला युती केली होती. आमची इथे एक मिटिंग झाली कार्यकर्त्यांच्या, सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला कोणाबरोबर युती करायची नाही, आपण स्वतंत्र लढूया. त्याला प्रकाश पाटील वगैरे यांना सांगितलं आणि मग शिंदे साहेबांना कोण सांगेल, तर मी सांगतो.
भेटलो शिंदे साहेबांना, त्यांना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यांना स्वतंत्र लढायचं आहे, आम्ही तुमच्या युतीमध्ये येणार नाही, तुम्हाला आम्ही जागा आणून देऊ. सगळीकडे झाली, इथे युती झाली नाही, स्वबळावर आम्ही लढलो आणि त्या परिस्थितीत आपण नऊ जागा या खालच्या अठरा जागा जिंकल्या. परंतु पुन्हा एक आमच्यावर निर्णय लादला गेला, ज्यांच्याबरोबर आपली युतीच नाही त्यांची एक महिला आम्हाला उपसभापती बसवायला लावली आणि त्या शिवसैनिकांच्या शिव्या आम्ही खाल्ल्या. हे असे व्हायला नाही पाहिजे. नाही तर काम करणारा झोकून देऊन काम करतो, सगळा करतो, आयुष्यभरात बावीस वर्ष सरपंच होतो, आज पन्नास वर्ष झाली शिवसेनेत काम करतो. आता मला सुद्धा विचारलं होतं जिल्हा प्रमुख पदासाठी होतो, म्हटलं माझी आता शारीरिक क्षमता नाही आणि आर्थिक तर नाहीच, मी स्वतः नकार दिला. आज तुमच्यासारख्या नेतृत्व मिळालं, आज कधीतरी तर तुमच्या तोंडावर काय सांगू, तुमचं नाव आम्ही सुचवलं होतं, काय तुम्हाला काय कार्य काम करताना मी आज पाहत नाही, तुमचा भिवंडी तालुका पण मी सांभाळले तुम्हाला माहिती आहे, तेव्हा तुमची शिफारस आम्ही अगोदरही केली होती, तर तो योग कदाचित नव्हता त्यावेळेला. आज सुद्धा आहे आमचं की आज तुमच्याकडे ही जबाबदारी मिळालेली आहे. निश्चितपणानं आपण थोडंसं लक्ष घाला, आम्ही सुद्धा सकाळी कामाला लागतो, लागवत लागतो काय लागलेलेच आहोत, फक्त हे थोडंसं थांबवण्यासाठी आम्हाला धडपड चालू आहे. आणि निश्चितपणानं या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर आपला भगवा फडकवण्यासाठी मोठं योगदान आम्ही देऊ, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपजिल्हा प्रमुख शंकर खाडेसाहेब, तालुका प्रमुख बाळा गुलाबताई बेरे आणि उपस्थित प्रमुख पदाधिकारी, आज एका वेगळ्या परिस्थितीमध्ये आपली ही सभा लागलेली आहे. नवनिर्वाचित कुंदन पाटील साहेब, आपलं नाव मी ऐकून होतो पण प्रत्यक्षात कधी भेट झालेली नव्हती. आपल्या नेतृत्वाखाली या खाल्ल्या ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचा हा विजयरथ चालू होईल आणि अशाच प्रकारे तो पुढे जात राहील त्याची आम्हाला खात्री वाटते. विषय तात्पुरता जो सध्याचा जो आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा आहे. एक निश्चित माहिती अशी आहे की एप्रिलमध्ये निवडणुका होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला तयारी करायला पाहिजे. एक दोन चार गोष्टी सांगतो फक्त, कारण वेळोवेळी आपल्यापुढे त्या येतच राहतील, आपण भेटतच राहू. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणांमध्ये आपल्याला पहिल्यांदा आपण गणामध्ये प्रमुख नेमलेले होते, पंचायत समिती गणाचे प्रमुख, त्यानंतर जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद गटाचे प्रमुख, अशा प्रकारचे पदाधिकारी आपण नेमलेले होते. माझं आपल्या सगळ्यांना असं आव्हान आहे, या विशेषतः या पदाधिकाऱ्यांना, की आता आपण जिल्हा परिषदेच्या अथवा पंचायत समितीच्या गणामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या गटामध्ये स्वतः फिरून एक प्रकारे कोण त्याला आपण म्हणतो मॅन्डेट, म्हणजे जन जनमानस काय आहे, ते जनमानस काय आहे त्याचा अंदाज घ्या. विशेषतः आपल्या शिवसेनेतले कोणते कार्यकर्ते निवडणुकीकरता इच्छुक आहेत, नुसते इच्छुक असून चालणार नाही, तर कोणत्या कोणत्या कार्यक्रमांना कशा कशा प्रकारचा जनमानस त्यांच्या मागे आहे याचा अंदाज पंचायत समिती गणाचे प्रमुख, जिल्हा परिषद गटाचे प्रमुख आणि याशिवाय मागच्या वेळेस आपले चौदा जिल्हा परिषदेला निवडून आले होते, नऊ जिल्हा परिषदेला निवडून आले होते आणि चौदा पंचायत समिती गणामध्ये आले होते, अठरा पंचायत समिती गणामध्ये आले होते. याही समजा काही त्याच्यातले लोक गेले असतील तर जाऊ द्या, पण ह्या पंचायत समिती गणामधनं निवडून आलेले उमेदवार आणि जिल्हा परिषदेमध्ये उमेदवार आलेले उमेदवार यांनी देखील पंचायत समिती गणाचा प्रमुख आणि जिल्हा परिषदेच्या गटाचा प्रमुख यांच्या बरोबरीने काम करून कदाचित त्यातले काही इच्छुक असतील पुन्हा किंवा आणखी त्याप्रमाणे जर कोण असेल तर त्याप्रमाणे त्याचं हे घेऊन जनमानसाचा त्याचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे आपला एक अहवाल तयार करावा असं मला वाटतं. आणि म्हणजे जेव्हा ज्या ज्या वेळेस तालुक्याची कार्यकारिणी म्हणजे आता मगाशी कार्यकारिणीचा उल्लेख आला, कार्यकारिणीमध्ये बरेच लोक असतात. मी बाळा तालुका प्रमुखांना बाळा मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस निर्णय आपण घेता पण तुम्ही तुमचीच तक्रार असते का मी काही निर्णय घेतले की लोक म्हणतात बाळाने घेतला निर्णय का बाळाने घेतला का रवी लकडेने घेतला, असा प्रकार. मी मागच्याही एक दोन वर्षापूर्वीच्या एका मीटिंगमध्ये सांगितलं होतं की आपण तालुक्याला एक कार्यकारिणी तयार केली, पण त्या कार्यकारिणीमध्ये आपले वीस पंचवीस लोक असतात. प्रत्येक निर्णयाकरता बाळा तू काय तालुका प्रमुख पंचवीस लोकांच्या कार्यकारिणीला बोलू शकत नाही, म्हणून एक सात आठ दहा बारा लोकांची अशी प्रकारची एक कोर कमिटी स्थापन करा की ज्याच्या वेळेस तुला निर्णय जरी घ्यायचा असेल तर पटकन त्या दहा दहा अकरा लोकांना पंचवीस लोकांना बोलवायची काही जरूर नाही. आणि मी हे याकरता सांगतोय की आमच्या वेळेस आम्ही हे करत होतो, आम्ही एक सात आठ दहा लोक बसले का निर्णय घेतला तो सगळ्या, आणि विशेष म्हणजे तो सगळ्या तालुक्याला मान्य होत होता. हिरडे तालुका प्रमुख असो, खाडेसाहेब तालुका प्रमुख असो, आम्ही असे सात आठ जण मिळून तो निर्णय कुठेतरी बसायचो. अर्थात त्यावेळेस नेमकी पंचायत समिती आपल्याकडे मोस्टली आपण पंचायत समितीमध्ये बसायचो आणि अशा प्रकारचा काय निर्णय घ्यायचो. पण तो शाखा प्रमुखाचा असो, उमेदवारीचा असो, कोणाला पद द्यायचा असो किंवा कशाही प्रकारचा असो. तर माझं पुन्हा एकदा म्हणणं असं आहे की आता या निदान जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने ह्या ह्या खास या निवडणुकीचं काम करण्याकरता तरी एखादी समिती नेमा, म्हणजे कुठे जायचं असेल तर त्या समितीमार्फत दोन लोक चार लोक गेली तर ज्या असतील समितीमध्ये तर सगळे तर सगळे, नाहीतर दोन लोक चार लोक असे जाऊन त्या सगळ्याचा अंदाज घेतील आणि मग त्यांना देखील या कार्यकर्त्यांना देखील आपल्या भूमिका कुठे मांडायच्या अशा प्रकारचा प्रश्न प्रत्येक वेळेस काही तुम्ही येऊ शकत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्या प्रकारचा त्यांचा जो जो जनमानस आहे तो आपण विचारात घेतला पाहिजे आणि मग जिल्हा प्रमुखांच्या मार्फत त्याप्रमाणे आपण तो वरती कळवला पाहिजे. मला असं वाटतं की याप्रमाणे जर आपण काम केलं तर सांगण्यासारखं खूप आहे. खाडेसाहेब सुद्धा सांगतील की सातत्याने आता ठीक आहे, पण गेली वीस पंचवीस वर्षापासून आपल्याकडे आप आमदार पण असायचे, पंचायत समिती पण आपल्याकडे असायची, सगळंच आपल्याकडे असायचं, पण ठीक आहे आता आपण एका मोठ्या वेगळ्या जिद्दीने कामाला लागलं पाहिजे आणि या सगळ्या कामामध्ये आई जगदंबा आपल्याला यश देईल याची मला खात्री आहे. कुंदन पाटील दादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये आपण यशस्वी कार्य करून ही पावती आपण आपल्या नेतृत्वाला देऊ अशी मी ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.